नमस्कार, कसे तुम्ही सगळे? मस्त मजेत. जेवण वगैरे झालं का तुमचं? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर Monali salve vlog. आज म्हणलं थोडंसं म्हणजे नाही का डोकं एकदम फ्रेश वगैरे, मन एकदम फ्रेश, विचार फ्रेश वगैरे करून नाही का असं सारखं सारखं भांडण भांडण हे ते नाही का, तर नको. एकदम आज म्हणजे शांत विचार करून गाणं येते नाही का असं देवाचे गाणे वगैरे ऐकून झोपले आज दुपारी शांत. आणि सास तीन चार दिवस झालं म्हणजे असं खूप विचार येत होते ना, थकलेवाणी झालते. तर आज शांत झोप आली दुपारचं. मुलाला शाळेतनं सोडलं वगैरे, काम वगैरे केलं, कपडे सगळे धुतले बघा, सगळे कपडे धुतले, बाहेर पण कपडे टाकलेले आहेत. आणि मुलाला शाळेतनं आणलं, शाळेतनं आणल्यानंतर त्याला नाही का थोडंसं खा बटाटे फ्राय वगैरे केले, त्याला चारलं मम्मीची इथं. घरी आले, झोपले आज शांत, उठले आता, त्याला चहा वगैरे दिला, मी पण चहा वगैरे पिला. डोकं तर दुखतेच माझं, पण एवढं काही नाही, नाही का असं जरा थोडंसं असं मनात काही विचार आणले नाही भांडणाचे वगैरे, वाईट वाईट काही विचार आले नाही, तर थोडंसं मन शांत वाटतं. तेच म्हणलं र ते भांडणाचा विचार करायचाच नाही. भांडणाचा विचार केला तर माझी तब्येत खराब होणार, माझी तब्येत खराब झाली तर मुलाकडं कोण बघल. ते मुलासाठी तर थोडंसं म्हणजे विचार वगैरे भांडण नाही का बाजूला ठेवून थोडंसं मला माझ्या त तब्येतीकडे लक्ष द्यायला पाहिजे. माझी पण तब्येत खराब व्हायला लागली का तर तीन चार दिवस झाले नीट जेवण पण नाही जाते मला. दुपारचं तर मी जेवणच करत नाही, रात्री पण केलं तर उगा थोडासा भात, नाहीत मग एक छोटी चपाती, बास तेवढंच. म्हणजे एक चपातीच एक खाणार, मग चपाती नाही तर मग भात खाणार एवढंच, ते पण थोडासाच भात. आणि दिवसभर तर मी जेवणच करत नाही, एक दोन टाईम चहाच पित होते, जेवण पण नव्हते करत, जेवण जात नव्हतं, जेवणच करूच वाटत नव्हतं. आज पण एवढं काय जेवण वगैरे केलं नाही, दुपारी एक चपाती खाल्ली, भाजी आणि चहा चपाती, हे भाजी आणि चहा, हे भाजी चपाती आणि चहा पिले. आणि आहे नाही का मुलाला शाळेत सोडलं तेव्हा, त्यानंतर आत्ता चहा पिला. आता तो हाय खेळतोय तिकडे बसलाय. पिल्लू इकडे ये मामा. आता मुलाकडे बघून तर चा विचार वगैरे काही वाईट आलेलं नाही पाहिजे मनात, का तर आता मुलासाठीच जे काय आहे ते मुलासाठीच जगायचे, मुलासाठीच करायचं आहे, जे काय आता सण करायचं आहे ते मुलासाठीच करायचं. सगळे दिवस थोडे सेम आहेत, आज दिवस वाईट आहेत उद्या दिवस चांगले येतीलच, एक ना एक दिवस तर चांगले येतीलच ना. हाच विचार आता मनात ठेवला आहे मी. दुसरं काय नाही. तर इथं तर खूप पाऊस येतोय दुपारपासूनच, तुमची इथे येते का नाही सांगा नक्की कमेंट्स करून. पिलू ये नाही तर ये, चल काय खेळतो टेडी, ये हाय कर, हाय. नीट नीट. जेवण झालं का तुमचं? झा तू बोल, जेवण झालं का? अरे तू बोल, मन जेवण झालं का तुमचं?
जेवण झालं.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बोल बोल, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. थांबणार नाही, बोल ना पिल्लू. जा मग. बरं म्हण, लाईक करा पिल्लू, लाईक करा, सबस्क्राईब करा. अजून म्हण, तुमच्या इथं पाऊस येतो का? <laughs> शाळेत नाही रे, त्याला शाळेचाच विचार असतोय. त्याला शाळेत पाठवते ना, सकाळी त्याला उठवते तर म्हणतो काय मम्मी मला रोज तू शाळेत पाठवते. तर थोडा शाळेच असते, शाळा शाळा. <laughs> पिलू शाळा नाही रे, तुमच्या इथं पाऊस येतो का? बोल. हा नाही, त्यांना विचारू ते ते बघ शाळेतच परत बोलतोय. बरं ठीक आहे, त्यांच्या इथं शाळेत इथं पाऊस येतो. आता तेच मुलासाठी थोडंसं जगायला लागतंय, मुलासाठी थोडंसं आज जरा म्हणजे असं मनात काहीच वाईट नाही आणलं तर आज थोडंसं मन एकदम चांगलं वाटतंय, प्रसन्न वाटतंय. तेच तेच भांडणाचा विचार करून काय आहे, पण कधी कधी येतो ना विचार. ज्यावेळेस असं जास्त म्हणजे सहन करायला लागतं त्यावेळेस मग मनात येतच ना काय पण, त्यावेळेस थोडंसं रडायला लागतं, विचार येतो, काय काय मनात येतं वाईट. पण काय आता थोडंसं पोराकडे बघते, त्या संग खेळले गेले, थोडंसं हसते, मनातनं नाही का विचार असे लांब होतेत आणि विसरून जाते मी सगळं. आणि तो झोपला दुपारचं कोण नसलं, फोन बघून बघून किती बघणार, मग कंटाळा येतो, फोन ठेवला बाजूला तर मग मनात काय पण विचार येते, असं होतं. पण चला आज मुलासाठी थोडंसं म्हणलं भा म्हणजे भांडणचं हेच. अरे पिलू नीट खेळ बॉल खेळ. बघू तरी पण येतात माझ्या मनात. मला आहे ना आज जरा बरं वाटते का तर आज काही म्हणजे टेन्शनच नाही. टेन्शन काय म्हणजे हे भांडणाचा मी विचारच केला नाही ना, म्हणून काय नाही वाटत मला. आता परत भांडणाचा विचार केला तर परत मला तर आता तेच रडगाणे, रडायचं गिरायचं हे ते करायचं. काय मामा खेळतो बॉल, बॉल खेळतो, खेळ खेळतोय बॉल. चला मग लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, प्लीज सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे.